हे बघा खूप सुंदर वाटतंय, मस्त असा उंचावरून एकदम चांगले एकदम. हे बघा. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे मल्यामध्ये. तर मल्यामध्ये जाऊन बघूया काय कसं काय. आता आपण सकाळ सकाळच बघूया कोकणातली सकाळ. तर आपण कोकणातील सकाळ अनुभवायला आपण डायरेक्ट मल्यामध्ये चाललेलो आहे. तर चला आता आपण आलेलो आहे खाली रोडला. या साईडला आपण बघा, या साईडला आतनं आपण आलेलो आहे. आता इथून चाललो आहे खालती मल्यामध्ये. हे बघा मस्त हिरवगार आणि सकाळी एकदम धुकं पडलं होतं. हे बघा अजून धुकं आहे पाठी. सकाळ सकाळ आलोय आपण मल्यामध्ये. कोकणातील सकाळ बघा. हे बघा समोर कशी धुकं लागलेत बघा, जबरदस्त धुकं आहेत बघा एकदम. डोंगर बघा एकदम धुक्याने एकदम व्यापलेत एकदम. कमी आहे नाहीतर जोरदार पाऊस वगैरे असतो. आज थोडा पाऊस कमी वाटतोय. पूर्ण चोवीस तास पाऊस लागत होता इकडे. बघा या साईडनं पण पाकाडी आहे, इथून पण आम्ही पाटीलवाडे, इथून आम्ही वरती जातो. आणि या साईडनं रस्ता आहे, इकडून पण जायला वरती आहे इकडे एक रोड, आणि आता आपण इकडून पण जातो. त्याच्यानंतर बघा आलो आता आपण मल्यामध्ये. टॉवर आहे इलेक्ट्रिक. आता आपण इथून वरतून जाऊया. हिरवागार एकदम डोंगर आहेत आणि धुकं बघा असं लागलं इथे एकदम सकाळ सकाळच भरपूर धुकं लागले बघा या साईडला. आणि इकडे या साईडला पूर्ण भात शेती झालेली आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे, पाऊस जोरात पडायला लागलाय. हे बघा मस्त असं भात झालेलं आहे पूर्ण. आणि धुकं बघा, धुकं झूम करून दाखवतो बघा, पूर्ण धुकं धुकं झालंय. हे बघा भात शेतीची पूर्ण पावसाने वाट लावली आहे. पूर्ण भात शेती झालेली आहे आणि पाऊस जोरात पडतोय, त्याच्यामुळे भातांची पूर्ण वाट लागणार आहे. हे बघा सकाळ सकाळ एकदम मस्त असं वाटतंय बघा. बघा आता आपण आलेलो आहे ब्रिजच्या इथे. आमचा इकडे ब्रिज आहे, या साईडला बघा इकडे नदी आहे. आणि सकाळ सकाळ आपण आलो इकडे, मस्त वाटतं एकदम का एकदम सकाळ सकाळ फिरायला वगैरे एकदम. आणि एकदम चिमण्यांचा चिवचिवाट वगैरे मस्त वाटतं बघा. पाण्याचा आवाज बघा, पाणी काल पाऊस झाला, पाणी वाढलंय थोडं बघा, मस्त. हा नदी आपली इकडं, हे बघा खूप छान आहे एकदम वातावरण. तिकडे धुकं बघा इकडे लागलंय ते. अं, ब्रिज आहे आपल्या इकडे. हे बघा अजून पाठी माझ्या दिसत असेल, पूर्ण धुकंच आहे अजून. आता आपण ब्रिजवरती आहे. हे बघा पुलावरती आलेलं आहे आणि जोरदार धुकं आहे अजून. हे बघा ह्या साईडला नदीचा आवाज येत असेल, मस्त असा आवाज येतोय नदीचा, कुलकुल अंदाज धरलंय बघा इकडे. आता धुकं थोडं थोडं कमी होत चाललेलं आहे. बघा तिकडे पण त्या साईडला पाठी बघा भात आहे, ते पण भात झालेलं आहे वगैरे, माला बनवलाय तिकडे. हे बघा मस्त वातावरण बघा, एकदम भारी झालंय ना, एकदम जबरदस्त वातावरण झालंय एकदम. सकाळ सकाळ एकदम भारी झालंय वातावरण. चाललो आता बघा आपण वरती ह्या साईडनं आता बघूया. आता उंचावरती आलेलो आहे, म्हणजे आपल्या भात शेती पूर्ण बघायला भेटेल. आणि बघूया इकडून नदी वगैरे कशी दिसते ती तुम्हाला दाखवतो. खूप भारी वाटतं म्हणजे उंचावरून असं. आता आपण आलो इकडे. हे बघा खूप सुंदर वाटतंय, म्हणजे व्ह्यू बघा एकदम भारी वाटतंय, मस्त असा उंचावरून एकदम. हे पूर्ण भात शेती आहे. हे बघा हे ब्रिज आहे समोर आपला. थोडंसं असं ढग एवढं भारी केलं ना, हे बघा जबरदस्त ढग केले एकदम. अजून धुकं आहे बघा त्या साईडला, तिकडे थोडं थोडं तिकडे धुकं आहे अजून. आणि या साईडला अजून धुकं थोडं कमी झालंय बघा इकडे. हे बघा पूर्ण भात शेती आहे. उंचावरून जाम भारी वाटतं म्हणजे असं. हा पूर्ण डोंगर बघा एकदम, एकदम सूर्याची किरण पडली आहेत सकाळ सकाळच. हे बघा सूर्यदेव उगवलेले आहेत मस्त, आणि सूर्याची किरण एकदम पडलेली आहेत बघा. हे बघा इथे उजेड पडलाय, या साईडला पूर्ण कालोख आहे आणि या साईडला इकडे पडला नाही, इकडून उगवलेलं आहे, त्यामुळे इथंच बघा एकदम मस्त असं किरण पडले आहेत. आता ढग साईडला जातील ना थोडं थोडं, तर मग ते पूर्ण एकदम ऊन म्हणजे किरण पडल्यासारखं दिसेल. हे बघा हे बघा पूर्ण भात शेती आहे. इकडे वरती पण या साईडला भात शेती आहे पूर्ण. आणि त्या रानातली वगैरे येतात, त्यामुळे असं साड्या वगैरे लावल्यात. तुमच्याकडे पण अशा साड्या लावतात का नक्कीच कमेंट करून सांगा.
इकडे अशी रानातली वगैरे येतात, त्यामुळे साड्या वगैरे लावल्यात. त्या साईडला पण बघा, इकडे भात शेती आहे पूर्ण, अशी पूर्ण नदी आहे. या साईडला पूर्ण नदी आहे. आता आपण नदीकडे आलेलो आहे. नदीचं इथं पाया पाणी बघा किती कमी झालं आहे. विसर्जनच्या टायमाला इथनं पूर्ण या साईडनं वरून पाणी चढलं होतं पूर्ण, आणि ह्याच्यावरनं पाणी गेलं होतं विसर्जनच्या टायमाला. आता पाणी बघा किती कमी येते, जाम पूर्ण पाणी कमी झालं. आनंद धरलं होता पण वाहून गेलेलं आहे वाटतं. हे बघा पूर्ण पाणी कमी झालं. आणि या साईडला आपण गणपती विसर्जन केलं, गणपती इथंच ठेवलं होतं या साईडला, आणि या साईडला इकडे विसर्जन केलं होतं इकडे. तर चला, गणपती विसर्जन केलं होतं. विसर्जन करताना पाणी पूर्ण ह्याला लागून होतं वरती, पूर्ण असा या साईडला पूर्ण पाणी होतं इकडं, आणि इकडे या साईडला गणपती होते पूर्ण, पूर्ण लाईनीला गणपती लावले होते असे. त्याच्यावरून पाणी जात होता असा इकडून नदीवरती. नदीवरती आल्यावर नंतर पाणी बघा किती कमी आहे ते. हे बघा माझ्या पाठी बघत असाल पूर्ण पाणी कमी आहे हे सगळं. आणि जेव्हा आपण गणपतीला आलो होतो तेव्हा गणपतीला एवढं पाणी होतं ना, गणपती विसर्जन करायला पण भेटत नव्हता. पाऊस पण त्या दिवशी भरपूर होता. त्यावर त्या टायमाला बघा जवळजवळ या कातलावरती पाणी चढला होता इकडच्या, इथल्या कातलावरती म्हणजे घासून पाणी चढला होता इकडून. आणि आता पाणी बघा किती कमी आहे. आता पाऊस पण थोडा कमी झाला होता आणि दोन दिवस आपला चोवीस तास पाऊस पडत होता. त्या टायमाला परत पा पाणी फुल झाला होता. आता तेवढंच पाणी कमी झालं आहे परत. जसा पाऊस पडतो ना तोपर्यंत तेवढा पा पाणी वगैरे वाढतं, वाढल्यानंतर परत पाऊस गेल्यावर परत पाणी कमी होतं इकडे. पाणी आहे ना पूर्ण आटून जातं, म्हणून कुठेतरी ढवामध्ये पाणी साठतं, नाहीतर जास्त पाणी नसतं. पावसामुळे नदीला वाहू पण नसतं, एवढं पाणी असतं, म्हणजे जाम पाणी वगैरे होतं इकडून पूर्ण वर वरपर्यंत चढतं पाणी. तर आता आपण जाऊन जाऊया त्या साईडला इकडे पुढे. तर मित्रांनो आता बघा आठ वाजलेले आहेत. तर आता आता पूर्ण उगवलं आहे बघा सूर्यदेव, आणि किती कि भारी किरण आलेत बघा. आता बघा किती पूर्ण मोकळं आलं एकदम, आणि वातावरण कसं वाटतंय बघा. आणि त्या साईडला बघा नदीकडे एकदम मस्त असं पूर्ण असं उजाडलंय बघा एकदम. ते तर आता आपण जाऊया घरी. बघा कसं वाटतं एकदम वातावरण एकदम मस्त वाटतं एकदम कोकणातील. बघा तर मित्रांनो कोकणातील सकाळ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता आपण जाऊया घरी. बघा त्या साईडला तिकडे ब्रिज आहे आपला. आता इकडून ह्या साईडला वरती होतो आपण, आता इथून डायरेक्ट घरी जायचं आहे. चला हे बघा कसं मस्त वातावरण वाटतं. तर आता आपण इथून डायरेक्ट वरती जाणार आहोत. हा रस्त्यानं जाऊया, इकडून पण वाट आहे आपल्या पाकाडी वगैरे, पण आपण रस्त्यानं जाऊया. रस्त्यानं रस्त्यानं मस्त मस्त वाटतं मजा. पाकडी कशी वरती चढायला लागतं, रस्त्या रस्त्यानं भारी मजा येते एकदम चालायला वगैरे. आणि आमचा रोड पण बघा किती भारी आहे, मस्त रोड आहे. हे बघा ही पाकाडी आहे इथून, हे बघा इथून वरती पाकाडी आहे, पण आपण जास्ती करून रस्त्यानंच जातो.
आणि आपला इकडं भात आहे, वरी गेलेली आहे इकडे. हे बघा, हा एक तोंड आहे, ही वरी नाचणी वगैरे आहे. हे बघा, आता बघा पूर्ण उजाडलं एकदम आणि हा किरणं पण आली एकदम. आता इथून डायरेक्ट आपण वरती जाणार आहोत या साईडला. इकडे पाटीलवाडी आपला रस्ता आहे, किती सुंदर रस्ता आहे बघा एकदम. गाडीचा आवाज पण येणार नाही एवढा, म्हणजे एकदम मस्त रस्ता आहे. बघा समोर आल्याच्या नंतरच दिसत असेल इथं पाटीलवाडी. पाटीलवाडी एरो दिला इकडं, पाटीलवाडी एरो ह्या साईडला दिला इकडे. मग इकडून डायरेक्ट आपण दुर्गवाडी पाटीलवाडी बस थांबा, एस टी थांबा. त्याच्यानंतर इथून डायरेक्ट वरती. हा मग इथं वडी चव्हाणवाडी इकडे रोड गेला आहे यावरती, तर आपल्या इकडे रोड चालला आहे. तर इथून डायरेक्ट वरती चाललेलं आहे. चिमण्यांचा चिवचिवाट एकदम.
तर मित्रांनो बघा, इथे आई घावना बनवते. आता आज चहा घावना असं आपला घरी आईने बनवले. तर मित्रांनो, चुलीवरचे घावणे तुम्हाला वा- आवडतं का नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आता बघा, चुलीवरती मस्त अशी आई घावणं बनवते सकाळ सकाळ एकदम. मला खूप घावणं आवडतात, खूप भारी लागतं घावणं वगैरे. घावणं आणि चहा, कोरी चहा खायला लय भारी वाटतं, म्हणजे मस्त चहा वगैरे. बघा खूप सुंदर घावणे झाले ते.
ही व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणातील सकाळ कशी वाटली ही नक्कीच कमेंट करा. चला बाय बाय, टेक केअर.